गाड्या चांगल्या पळाल्या आज.
फायनलच होती म्हणावं लागेल.
बकासूर म्हणजे काय, आज आपल्या सगळ्या आवडता बैल आहे आणि आमच्या घरचाच बैल आहे, तो काही लोकांचा बैल नाही.
हा,
आणि त्यात गाडी सीमेला लागायची म्हणजे नशीब आहे आपलं, चांगली गाडी पळाली.
तुम्ही प्रत्येक वेळी बकासूरचं नाव घेत असता, तुमचं म्हणजे असं वाटतं की तुमच्या आवडतं बैल म्हणतात ना, तो आवडताच बैल आहे.
आवडता बैल आणि माणसं पण आपल्या चांगले आहे ती, असं काय नाही की संबंध चांगला आहे ती.
हा.
100% आमची ही पण गाडी पळेल, ती पण गाडी पळेल, तो पण बैल माझ्या हक्काचा बैल आहे. त्यामुळं काय त्याच्याविषयी आम्हाला कधी असं वाटत नाही की.
त्यामुळे मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दुधोंडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि आप्पांचा सर्व मित्रपरिवार पाहू शकता, सर्व आलेत.
हा दादा
विजूभाऊंची जी छोटी मुलगी आहे ती सकाळी आपण कोण कोण आलंय मध्ये बघितलेलं, ती संजू भाऊंची. आज मला वाटतंय भारत ही तो आता एकटाच बांधलेला, त्यावेळेस ती पण होती. काय सांगशील, काय आनंद आहे आज? काय रैनानं गुलाल घेतलाय आज.
आनंद झालाय का नाही?
मित्रांनो, आनंद तर चेहऱ्यावरती दिसतोय त्याच्या. आप्पा नमस्कार, काय सांगाल, काय आनंद आहे आज?
नमस्ते.
नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं आजचं?
नियोजन हे आपण विट्याच्या मैदानात केलेलं आणि जलवानं दोन मैदानात एक नंबर केलता आणि अण्णा संबंध आपलं घरचं आहे ते त्यांना म्हणलं आपली गाडी पळवू, चालतंय म्हणलं करा तुमच्या पद्धतीने नियोजन.
बर,
मग आणि गाड्या चांगली पळाली.
तरी आप्पा जेव्हा जेव्हा रैना तुमची मनापासून इच्छा असते तेव्हा कधीच नाराज नाही करत. आज फायनलच्या गुलालाची इच्छा होती का सकाळी बाबा रैनानं किंवा भारतनं गुलाल घ्यावा?
100% आज. आणि इच्छा होती म्हणजे, आणि जसा गट पळाला का बाराचा तेव्हापासून त्याच्यापासून लय अपेक्षा होती माझी की तो काहीतरी कर सीमेसाठी, फक्त इज्जत ठेव आमची आणि फक्त बाराची इज्जत ठेव, आमच्यासाठी पळू नको, बारासाठी पळ आज.
हा हा, मग एका अर्थानं भारत पण चांगलाच पळा, तुम्ही म्हटलाच मगाशी तसं, म्हणजे पहिल्यासारखं जे स्पीड होतं ते भारतचं आज अनुभवायला मिळालं, तुम्ही सांगितलं.
100%. आणि त्याला म्हणजे आमची एकच इच्छा होती की ते आम्ही, मी एकच सांगतो की तो आमच्यासाठी पळू नको, आज बारासाठीच पळ.
बर,
आणि तो आज बारासाठी पळाला.
सेमी टच होती भैया आज.
चांगल्या गाड्या होत्या सगळ्या,
हा भैया,
सेमी सगळ्या चांगल्या होत्या, म्हणजे देव पण त्यात देव पण होता, पण आपली गाडी 2 वर होती आणि त्याची 4 वर होती.
हा.
त्यामुळं 2 वर आहे म्हणल्यावर मला वाटलं की आत्मविश्वास की 100% आपली गाडी काहीतरी घडवल आज.
आणि रैनाचं वैशिष्ट्य म्हटलं तर मैसुरी बैल आहे, पण त्याचं म्हणजे ताकद भरपूर लावतोय. निकाल रेष जशा पद्धतीने येते ते निकाल रेषेची इथं भरपूर ताकद लावतो बैल.
म्हणजे
पुढं लय पळाला मला का.
गट जरा गटाला एखादी उडी कमी पळल, पण सीमेला आणि फायनलला तर 2 उड्या तर आगाव घालतोय बैल.
बर, मला वाटतं जलवा ती खरेदी केली ती नवीनच खरेदी.
हा, नवीन खरेदी आहे.
आप्पा जलवाबद्दल काय सांगाल, कारण एक चांगला नंदी आहे, म्हणजे चांगला पळणार.
जलवा आज, हा जलवा आणि आज थोडा बैलातला बैल आहे तिकडचा, आणि ठाम बैल आहे, म्हणजे त्याच्या रुळावरची तो गाडी पास होऊन देत नाही, त्याला पब्लिक असो नसो, बऱ्याच पैशाला बैल घेतलेला आहे तो पण.
हा बर. जसं भारतचे कंपॅरिझन कुठल्याही बैलाचं होऊ शकत नाही, पण रैनात कुठेतरी थोडेफार गुण दिसत आहेत का? म्हणजे मी म्हणत नाही 100%, पण 70-80% भारतच्या पायावर चाललाय म्हणावं लागेल. पायदे 100.
हां, 100% त्याचा आज म्हणजे तो अजून काही एवढा मोठा नाही की आत्ताशी त्याचा आत्ताच त्याने तिसरा दात लावलेला आहे आणि येणाऱ्या काळात तो अजून स्पीड वाढेल त्याचं.
आतापर्यंत बैलगाडी क्षेत्रानं सर्व काही शिकवलंय आप्पा. काय सांगाल, म्हणजे वाईट दिवस पण पायऱ्याला वगैरे अडचणी भरपूर येऊन गेल्यात, सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या, काय काय शिकायला मिळाले सध्या?
जे आपल्या जीवाभावाचे ते आपल्याला सोडून जात नाहीत बैलगाडीत. आणि महत्त्वाचं काय, माझाही सर्कली पहिल्यापासून असल्यामुळे जीवाभावाचा त्यात माझा भैया डायव्हर, धुऱ्या डायव्हर ह्यांनी माझी साथ सोडलेली नाही. ह्यांनी माझ्या साथ 5-6 महिने माझ्यासोबतच आहेत आणि पण दिवस त्यांनी आणलं, म्हणजे आज बैलांनी हा दिवस पुन्हा आणला.
मध्यंतरीच्या काळामध्ये भारत पण आपला आजारी होता, त्यावेळेस म्हणजे त्यावर मात करणं, परत त्या स्पीडनं पळणं सोपं नव्हे.
हो,
त्या काळामध्ये कशा पद्धतीने काळजी घेतली भारतची?
त्यासाठी लय उपचार केले ते एक 1.5 वर्ष बैल आपण त्याच्यासाठी हॉस्पिटल केली, ते बाहेर कर्नाटकापर्यंत मी गेलो या, आणि पण आत्ता बैल पुन्हा झालेला आहे, म्हणजे आता तो येईल लवकरात लवकर गुलाल करेल.
सर्व जे मेंबर आहेत तुमचे, प्रत्येक जण कष्ट करत असते, प्रत्येक जण बैल आपला म्हणून करत असते. एक वेगळं प्रेम आहे त्यांचं तुमच्यावरती पण आणि ते नंदींवरती पण. संजू भाऊ पण आहेत. संजू भाऊ सकाळी बघितलं मी, रैनाला त्यांनी पुसून घेतलं, कारण उन्हाचं प्रमाण जादा होतं, मला वाटतं पळून आलेला त्यावेळेस.
हां,
काय सांगाल म्हणजे संजू भाऊ बद्दल काय सांगाल?
गरमी आहे आज. संजूभाऊ आणि ती मालकच आहे, ती भाई आहे इथं सगळे येते आज, मनोज असेल सगळी पोरं आपल्या इथे आज पेठ नाक्यावर ह्याच्यावर नाही येते ती, म्हणजे एक संबंध आहे ते, काका येते, सागरदादा येते, ही सगळी आमची जी टीम आहे माझी, म्हणजे सागरदादा माझा संबंध जुना आहे ते, पण हे माझी जी आहे ती नाही ही कंटिन्यू बैलांच्या पैसे असते ती, आणि हार मानणाऱ्यातली नाही ती, हार आम्ही मानू शकत नाही, कारण का आज काय होईल ते आम्ही सोडून देतो विषय, उद्या दुसरं, कारण माझ्याकडं आज 5 बैल आहे ती आणि 5च्या 5 बैल चांगली पाहणार आहे ती.
हा,
आज आमचा रायना संघ बाजी पोहतो तो पण बैल पुन्हा पळायला लागला चांगला, म्हणजे आज आमची घरची गाडी पण मैदान पळणार आहे.
4 न सेमी होती आज.
हो,
काय चाललेलं मनामध्ये, सरळ सांगा तुम्ही, म्हणजे काय
नाही माझं एकच होतं की आम्हाला पब्लिकवरनं जरी आला असतं तर आम्हाला गॅरंटी होती की बैल पब्लिकवरनं गाडी लावणार.
म्हणजे बसणार हे 100% माहिती होतं.
हां, कारण सकाळी गाडी गती लय लागलेली, म्हणून म्हणलं दुसऱ्या फेऱ्याला बैल अजून गती वाढवतो.
बर. मित्रांनो, सूर्या बैलाचे मालक पण आहेत. आज भारतचा पायरा होता सूर्यासोबत. काय सांगाल, एक प्रत्येकाची इच्छा असते भारत सोबत पळायला तर.
आमचं 100% आम्ही नशीबवान आहे, आम्हाला भारतभर पाहायला मिळालं.
हा हा,
आम्ही कधी एवढ्या मोठ्या पायऱ्यात पाहिलो नव्हतो. की योग घडला आप्पासने आपलं ते जुळलं, आमचं
आणि विशेष म्हणजे स्पीड भरपूर लागलं गाडीला.
स्पीड लागलं चांगलं, आमचा बैल त्याच्याबरोबर कडेवर आला, ह्यात आमचं लय मोठं समाधान आहे. त्यातच आम्ही जिंकल्यागत आहे. एवढ्या मोठ्या बैलावर पाहायला मिळणं म्हणजे पण नशीब पाहिजे.
आणि ते नशीब आम्हाला आप्पांच्यामुळे आपलं मिळालं.
बरेच जण मला म्हणले आज वायदेव आहे का वायदेव, आज ते स्वतः मालक आहे.
काय काय नाही, रुपया वायदी नाही, काय नाही. आमच्या संबंधावर बैल एका शब्दावर बैल दिलेला आहे. ती पण होय नाही होय नाही चाललेलं. मीच आप्पासनी म्हणत होतो मग राहून दे बैलाचं हे नसेल तर. आप्पाने 6 वाजता फोन केला, नाही तुम्ही बैल घेऊन या, आम्ही येतोय, आपण उद्या पळायचं आहे. काय वायदीचा विषय नाही, काय चार आण्याचा विषय नाही, काय नाही.
आप्पा हेच मैत्री संबंध कमवले का बैलगाडी क्षेत्रात?
नाही, मैत्रीचं नातं आहे ते आमचं, बैलाच्या पलीकडचं आमच्या मैत्रीचं नातं आहे ते, त्यामुळे बैलांचा विषयच नाही. आम्ही भारतचा आज नव्ह, मी ह्याच्यात आल्यापासून भारतचा फोटो आमच्या शेडमध्ये आहे. भारतचा माहिब्याचा पाहिलेला ह्यांच्या ह्याच्यावर नसेल, पण माझ्या शेडमध्ये भारतचा माहिब्याचा मोठ्या मोठ्या फ्लेक्स लावलेला आहे.
तरी भवितव्यामध्ये दिसेल का आप्पा हे जोडी पाहताना परत एकदा?
100% दिसेल गाडी, काय अडचण
म्हणजे हा
नाही, घरचीच बैल आहे ती. आम्हाला वाटलं कॉन्फिडन्स तर आम्ही आप्पासनी परत सांगू आपण पळू म्हणून कुठं पण.
बर. रैना ना आज फायनलचा गुलाल घेतला, काय आनंद आहे संपूर्ण?
नाही, ते आप्पासनी माझ्या जातानाच म्हणलेलो की आज रैना म्हणलं कुसूर भरून काढेल आपली आणि रैना गाडी लावणार, आणि 100% झालं पण तसंच.
हा हा 100%.
आम्हाला काय कोणाला हरवलेलाच आनंद नाही, फक्त आमच्या बैलानं सेमी पास केला ह्याचा मोठा आम्हाला आनंद आहे.
आणि तुम्ही म्हटलं तसं फायनलच होती काय मगाशी आप्पा?
हो, फायनलच होते आणि गाड्या चांगल्या पळायला.
फायनलच होती म्हणावं लागेल.
आज बकासूर म्हणजे काय आज आपल्या सगळ्या आवडता बैल आहे आणि आमचा घरचाच बैल आहे, तो काय लोकांचा बैल नाही.
हा,
आणि त्यात गाडी सीमेला लागायची म्हणजे नशीब आहे आपलं, चांगली गाडी पळाली.
तुम्ही प्रत्येक वेळी बकासूरचं नाव घेत असता, तुमचं म्हणजे असं वाटतं की तुमच्या आवडतं बैल म्हणतात ना, तो आवडताच बैल आहे.
आवडता बैल आणि माणसं पण आपल्याच चांगले आहे ती, असं काय नाही की संबंध चांगला आहे ती.
हा
100% आमची ही पण गाडी पळेल, ती पण गाडी पळेल, तो पण बैल माझ्या हक्काचा बैल आहे. त्यामुळं काय त्याच्याविषयी आम्हाला कधी असं वाटत नाही की त्याचे नाही नाही कमेंट आता मी सोडून द्यायचं.
त्यामुळे कोण काय कमेंट करणारे असतात, उगाच ते भांडणं लावायची काम आहे.
ते कमेंट करणाऱ्यांचं काय आहे,
कमेंट करणारे लोकही दुसरीच असतात, मालक कधीही करत नाही.
हा, कधीच करणार.
कमेंट करणाऱ्यांना बैलाच्या कासऱ्याची गाठ मारा येत नाही. आपण बैल सांभाळतो, मी 16-17 वयापासून बैल पळवतो, त्याच्यामुळे मला माहीत आहे कुठला बैल कधी पळणार, काय करा. आम्ही कष्ट करणारा माणूस आहे, आम्ही काही लई मोठी माणसं नाही, सर्वसामान्य आहे. आणि आपला एक इतिहास आहे, कराड भागातला बैल हो महाराष्ट्रात एक नंबरला पळतो. आत्तापर्यंत जी बैल पळाली की नाही, तुम्ही कराड भागातला इतिहास करा की तुम्हाला एक ना एक वर्ष तरी भागातला तुम्हाला बैल दिसणार पळताना.
आता मला वाटते दुसऱ्या कराडचाच बैल होता, वाशा नावाचा बैल होता, त्यानं फायनलचा गुलाल घेतला तांबे मैदानाचा. कराडचं काय वैशिष्ट्य वेगळंच आहे म्हणावं लागेल.
हां हां, कराड भागातले आणि बैल पळते ती चांगली. आणखीन
बरीचशी नामांकित बैल कराडमधली घडून गेलेत आणि नाव करतायत आत्ताच सध्या. आज कुणाला समर्पित कराल विजय आजचं?
विजयाचा आज भाई आहे, संजू भाऊ आहे, भाई म्हणजे सगळी माझी जी आहे ती की नाही, एक भाऊ इकडे आमचे पैलवान आहे ते सगळ्यांना म्हणजे त्यांच्यामुळंच आज.
हा,
आणि बैल तुम्ही बघा आज एवढा बैल पळाला, पण त्याचं काय आहे की त्यानं फक्त आज त्याच्या भावासाठी पळाला, म्हणजे रैना फक्त पळाला भारतसाठी.
भारतसाठी पळा भाऊच म्हणजे आपण मस्त म्हणतोय पण त्यांना पण कळतंय की बाबा हा पण आपला म्हणजे धावणीच आहे म्हटल्यावर हा भाऊच झाला.
100% कळते, असं काय नाही हो, त्याला बोलायचं येत नाही, सगळं कळतंय, सगळं कळतं हो.
हा, फक्त बोलता येत नाही.
हां, आणि त्यांच्या दोघांची पण गाडी 2 मैदान एक नंबर केला आहे त्यांनी, आणि चांगली पोहती गाडी ती पण.
चांगली पळते गाडी.
हां,
चालतंय आप्पा, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी. आणि नक्कीच रैनाच इथून पुढची मैदान गाजवत राहील आणि परत एकदा भारतचं पण जोरदार कमबॅक होईल हीच आशा करूयात.
चालतं.
चालतंय.